मुलीच्या सक्षमीकरणासाठी जन्मापासून ते शिक्षण आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एकूण लाख रुपये मुलीला सरकार देणार आहे त्यासाठी पोस्टात आपल्या का मुलीसाठी खाते उघडणे सुरू झाले आहे लाडके बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी सरकारी कार्यालयात रांगा लागल्या आहेत तर माझी कन्या भाग्यश्री योजनेचे नाव बदलून लेख लाडकी करण्यात आले आहे पण पोस्टात मात्र या योजनेसाठी खाती अधिक प्रमाणात उघडलेली दिसत नाही योजनेसाठी काही अटी शर्ती देखील आहेत लेख लाडकी योजनेचे फायदे काय पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डधारक कुटुंबातील मुलींना लाभ मिळणार जन्मानंतर मुलीला पाच हजार रुपये मिळणार इयत्ता पहिलीत चार हजार रुपये तर सहावीत सहा हजार रुपये मिळेल अकरावीत आठ हजार रुपये बघ मुलगी अठरा वर्षांची झाल्यावर पंचाहत्तर हजार रुपये तिच्या खात्यात जमा होणार आहेत जुळ्या मुलींना योजनेचा लाभ घेता येईल मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेली असावी पोस्ट बँकेत खाते आवश्यक आहेत लेख लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थी व माता यांचे संयुक्त पोस्ट ऑफिस बचत खाते आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिस मध्ये असायला हवे विविध टप्प्यांवर देण्यात येणारा लाभ थेट लाभार्थी हस्तांतरणाद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद